ऍक्च्युली माझा प्रश्न होता की म्हणजे कंस अगोदर पहिल्यांदा चांगले होते आणि नंतर जसं आकाशवाणी झाली त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये चेंजेस झाला. तर आता जे तुम्ही सांगितलं की भगवंतांनी अगोदरच ठरवलेलं होतं म्हणून.
नाही. नाही, नाही, नाही. नाही, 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 तसं नाही आहे ते. तर कंस हा प्रवृत्तीने, आचरणाने नेहमीच असुर होता. ओके, असं कधीच नव्हतं की तो चांगला माणूस होता. तो त्याच्या बहिणीबरोबर किंवा त्यांच्या आप्तस्वकीय किंवा वडिलांबरोबर का तो चांगलाच राहिला, तर ह्याचा अर्थ हा नाही की तो प्रवृत्तीने तो चांगला होता. कंस प्रवृत्तीने नेहमीच असुर होता आणि त्याला त्याची असुरी प्रवृत्ती जास्ती दिसून आली, जास्ती बाहेर तेव्हा आली जेव्हा त्याला सत्य समजलं की काय होणार आहे ते. त्यामुळे कंस आधी चांगला होता ही समज चुकीची आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो की जेव्हा तुम्ही ह्या TV serials आणि मूवीजमधनं ज्ञान मिळवता ना, त्यावेळी हे चुकीचे समज मनात निर्माण होतात. खरं ज्ञान आपण शास्त्रातनंच मिळवलं पाहिजे आपण.